Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या वतीने तीन मे रोजी शहरात विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण कारवाई करण्यात आली. आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शहर अभियंता मकरंद निकम, क्षेत्रीय अधिकारी अण्णा बोदडे, सीताराम बहुरे, शीतल वाकडे, उमाकांत गायकवाड तसेच संबंधित कार्यकारी अभियंता यांच्या नियंत्रणाखाली चार क्षेत्रीय कार्यालयातील सुमारे एक लाख एक हजार सातशे पन्नास चौरस फूट क्षेत्र इतकी अनधिकृत बांधकामे निष्कासित करण्यात आली. फ क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत प्रभाग क्रमांक अकरा कुदळवाडी पिंटू यादव चौक ते अमित इंजिनिअरिंग येथे अनधिकृत बांधकाम कारवाई करण्यात आली. सदर कारवाईमध्ये अठरा पत्राशेडसह एकूण अंदाजे त्रेपन्न हजार दोनशे पन्नास चौरस फूट अनधिकृत बांधकामे निष्कासित करण्यात आली. सदर कारवाई एक उप अभियंता, चार कनिष्ठ अभियंता, चार स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, बीट निरीक्षक व इतर मनपा कर्मचारी, अतिक्रमण विभाग कर्मचारी तसेच पाच मनपा पोलीस कर्मचारी, दहा स्थानिक पोलीस स्टेशन अधिकारी कर्मचारी व सत्तावीस महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ यांचे जवान यांच्या सहाय्याने सहा जेसीबी, एक निडल तसेच बारा मजूर यांच्यामार्फत कारवाई करण्यात आली.